प्रसंगानुसार प्रसंगामध्ये मुलाचाही विचार केला जात नाही, स्वतःच्या जीवाचा केला जातो. म्हणून ठेविता हा पायी जीव थोडा. सगळ्यात गोष्ट माणसाला आवडते स्वतःचा जीव. पण तुकोबाराय म्हणले असा जीव जरी संतांच्या पायी ठेवला, ठेविता हा पायी जीव थोडा. काय संतांचं जीवन आहे, सहज बोलणे. अरे संत जर सहज बोलले तर जगाचं कल्याण आहे, जगाचा उद्धार आहे, जीवांचा उद्धार आहे. सहज बोलणे, शब्दामध्ये हितच आहे त्यांच्या, हित उपदेश. आणि महाराज शिकवण्यामध्ये फार मोठा अट्टाहास आहे, करुणी सायास शिकवणे. आणि अंतकरणाचा महाराज विचार करताना तुकोबारायांनी लिहिलं, संत महात्मे जीवावर कसे प्रेम करतात, जशी गाय वासरावर करते, माय लेकरावर करते, गाय वासरावर करते. तुका म्हणे वत्स धेनुवेचे चित्ती. आणि गाईच्या अंतकरणामध्ये वासराशिवाय दुसरं काहीच नाही. वत्स धेनुवेचे चित्ती. महाराज म्हणतात तैसे मज येती सांभाळीत, भागलिया मज वाहतील कडिये, त्यांची येणे जोडे, सर्व सुख मन काय द्यावे त्याशी, व्हावे उतराई. ठेविता हा पायी जीव तोडा. अभंगाचा सरळ भाव आपल्या समोर ठेवला.